आपल्या गावाचं भूषण आणि आपल्या गावाचे सन्माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील, एरंडोल पारोळा भडगाव मतदारसंघाचे सन्माननीय आमदार यांचे वडील कैलासवासी तात्यासाहेब रूप पाटील, रुपचंद फकीरा पाटील यांची आज पुण्यतिथी आणि त्या पुण्यतिथीनिमित्त आपण सारेजण एकत्र जमलेलो आहोत.
व माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बाप या विषयावरून काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आई बालपणापासूनच मुलांना सांगते की हे करू नको, बाबा मारेन, ते करू नको, बाबा मारेन, शाळेत जा नाहीतर बाबा मारेन. असं सांगत सांगत मुलं ही बाबाला घाबरतात व ते त्यांच्या धाकाने शाळेत जातात. ते मारू नये म्हणून अभ्यास करतात, त्यांच्या दहशतीखाली शिकत असतात. म्हणून मुलंसुद्धा त्यांच्यातून दुर्लक्ष करून आईवर प्रेम करू लागतात. मनामधून बापाला काढून टाकतात व आईच्या चरणावर सर्वस्व अर्पण करून घेतात, सर्वस्व अर्पण करून घेतात.
बनवलं, बाबांनी घडवलं. आईने बनवलं, बाबांनी घडवलं. आईने शब्दांची ओळख करून दिली, आईने शब्दांची ओळख करून दिली, बाबांनी शब्दांचा अर्थ करून दिला. आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. म्हणूनच तर त्यांच्या प्रयत्नांनी यश माझ्या हाती आले, यश माझ्या हाती आले आणि म्हणूनच तर आज आपण सर्वांची ही ओळख आहे. करणार कशी कविता, कोण तो त्यात मावत नाही. करणार कशी कविता, कोण तो त्यात मावत नाही. दो चार ओळी सांगण्यासारखा बाप का एवढा छोटा नाही. चार ओळी सांगण्यासारखा बाप का एवढा छोटा नाही. सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथं बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला बाप याविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे व स्मरणात आणावे अशी माझी नम्र विनंती. आई मला 1 रुपया दे, आई मला 1 रुपया दे म्हटलं की पाकिटात हात घालून 1 रुपया काढून देणारी आई आपल्या लक्षात राहते. पाकिटात हात घालून 1 रुपया काढून देणारी आई आपल्या लक्षात राहते. परंतु पोराच्या ऍडमिशनसाठी 2-2 लाख रुपये, परंतु पोराच्या ऍडमिशनसाठी 2-2 लाख रुपये फीस भरणारा बाप कोणाच्या लक्षात राहतो? कोणाच्या लक्षात राहतो तो बाप? आई आई मला भूक लागली, आई मला भूक लागली म्हणून दोन वेळचं जेवण देणारी आई सगळ्यांच्या लक्षात राहते. आई मला भूक लागली म्हणून दोन वेळचं जेवण देणारी आई सगळ्यांच्या लक्षात राहते. परंतु हाडाचं काड करून रक्ताचं पाणी करून, हाडाचं काड करून रक्ताचं पाणी करून आणि रात्रंदिवस कष्ट करून त्या बापानं आपल्याकरता 10 एकर जमीन, त्या बापानं आपल्याकरता 10 एकर जमीन, आपल्या आयुष्याची शिदोरीची सोय लावली. तो बाप किती पोरांच्या लक्षात राहिला हो, किती पोरांच्या लक्षात राहिला. मुलगा नोकरीला लागला म्हणून आई अख्ख्या गावात पेढे वाटत फिरते हो, ती आई सगळ्यांना दिसते. मुलगा नोकरीला लागला म्हणून आई अख्ख्या गावाला पेढे वाटत फिरते, ती सगळ्यांना दिसते हो. परंतु बाप आपल्या मुलाला नोकरी मिळालीच पाहिजे म्हणून 10 एकर शेती विकतो, 45 लाख रुपयाची, 45 लाखांची बॅग तो हातात घेतो आणि साहेबांच्या पुढे डोकं टेकतो. तो बाप कोणाला दिसत नाही हो, तो बाप कोणाला दिसत नाही हो. मित्र हो, आज तुम्ही घरी जा, आज तुम्ही घरी जा आणि बापाच्या हातावरच्या आणि पायावरच्या रेषा पहा, कोणच पाहणार नाही. 99% गॅरंटी तिथे कोणच पाहणार नाही, कोणच पाहणार नाही. आणि शेवटच्या क्षणी कोणीतरी म्हणतं तुझ्या बापाच्या अंगावर कडवं पाणी टाक, आणि तेव्हा आपण बापाची पहिल्यांदा पाठ पाहतो, बापाची आपण तेव्हा पहिल्यांदा पाठ पाहतो. आणि बापाची, दादा हो, बापाची संपत्ती महत्वाची नसते हो दादा, बापाची संपत्ती महत्वाची नसते हो, बापाचा सहवास महत्वाचा असतो. तो बाप जगाचा असतो हो, तो बाप जगाचा असतो. जर आपल्या घरामध्ये काही टुचलं किंवा जर आपल्याला घरामध्ये काही टुचलं किंवा काही लागलं तर आपण सहज म्हणतो आई ग, तर आपण सहज म्हणतो आई ग. पण त्याच वेळेला आपण रस्त्यानं जात असतो आणि आपल्याला साप आढळला तर आपण लगेच म्हणतो बाप रे. छोट्या छोट्या गोष्टींना नेहमी आई आठवते, पण मोठ्या मोठ्या संकटांना नेहमी बाप आठवतो, पण मोठ्या मोठ्या संकटांना नेहमी बाप आठवतो. प्रसंग आणि संकट यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे हो. जिने आपल्या 9 महिने पोटात ठेवले तिला आपण आई म्हणतो, जिने आपल्याला 9 महिने पोटात ठेवलं तिला आपण आई म्हणतो. आणि जो आपल्या मागे मरेपर्यंत खंबीरपणे उभा असतो त्याला बाप म्हणतो हो, त्याला बाप म्हणता हो.
शेवटच्या चरणात मात्र एवढंच सांगेन, बाप म्हणजे विशाल आभाळ असतं, बाप म्हणजे विशाल आभाळ असतं, उंच भरारी घेण्यासाठी साद घालत असतं, उंच भरारी घेण्यासाठी साद घालत असतं. बाप म्हणजे वादळाचं घर असतं, सुखरूप निवाऱ्याचं जणू स्थान असतं. बाप म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, बाप म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
म्हणजे काय आहे? बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागावला तरीही ज्याची माया अमाप आहे तो म्हणजे बाप आहे.
चालू आहे आपण चालू.
बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. तो कधीही तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झाक आहे, तोच म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. सन्माननीय व्यासपीठा उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व इथे बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, मी आज तुम्हाला बाप या विषयावर काही दोन शब्द सांगू इच्छिते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मला वाटतं इथे बसल्यापैकी कोणाला आजपर्यंत बाप हा शब्द कळलाच नाहीये, म्हणून वक्तृत्वाला विषय देण्याची गरज पडली आहे. बाप. मित्रांनो, काय अवस्था आहे आपली, आपल्याला बाप हा शब्द कळालाच नाहीये. म्हणून एक गोष्ट सांगावीशी वाटते, त्या गोष्टीतून तुम्हाला समजेल की बाप काय असतो. मित्रांनो, एका सिटीमध्ये एक मुलगा राहत होता. त्याचे वडील खूप श्रीमंत होते. मुलगा एकुलता एक होता, लाडाचा होता. त्याला वाटलं बाप माझा खूप लाड करेल, परंतु बाप मात्र खडूस होता. पोरगा बापाला म्हणायचा, पप्पा, बाबा, माझ्या मित्राने नवीन सायकल घेतली आहे, मला पण सायकल पाहिजे. बाप म्हणायचा, तीच आहे ना, अजून तीच वापर. पोरगा बापाला म्हणायचा, पप्पा, माझ्या मित्राने नवीन कपडे घेतले, मला पण नवीन कपडे पाहिजेत. बाप म्हणायचा, अजून ते फाटलेत का? नाही ना, तर तेच वापर. पोराला खूप राग यायचा. एवढंच नाही तर अपार्टमेंटमध्ये वरती चढत असताना जर कोणाची गाडी तिरपी लावलेली दिसली तर बाप म्हणायचा, ती सरळ कर. परंतु पोरगा तुमच्या माझ्यासारखाच होता, तो म्हणायचा, ती माझी नाहीये, मी का करू? बाप वरती चढत असताना कोणाच्या चपल्या वाकड्या तिकड्या पडलेल्या दिसल्या तर बाप म्हणायचा, त्या चपल्या सरळ कर. परंतु पोराला खूप राग यायचा. त्याने मनामध्ये संकल्प केला होता की या किटकिट्या बापाच्या आयुष्यातून मला दूर जायचंय. साधं घराच्या बाहेर जरी पडलं तरी फॅन चालू असला तरी बाप म्हणायचा, पंख्याचं बिल काय तुझा बाप भरणार आहे का, पंखा बंद कर. मित्रांनो, असा बाप कोणाला असतो का?
पोराने संकल्प केला. पोरगा मागं हटला नाही. 5वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी, इंजिनियर सगळं झालं. आता फक्त एका कॉलची वाट बघत होता. एक कॉल यावा इंटरव्ह्यूचा आणि नोकरीला लागावं. मित्रांनो, बघताय का, एक दिवशी एक कॉल आला इंटरव्ह्यूचा. त्यानं आईला सांगितलं. आई म्हणाली, बाळा देवाच्या पाया पड. मुलगा देवाच्या पाया पडायला गेला. त्यानं देवाला सांगितलं, देवा एवढी इंटरव्ह्यू पास होऊ दे, तुला 1 किलो पेढे देईल, कारण मला या किटकिट्या बापाच्या आयुष्यातून दूर जायचंय. मित्रांनो, मुलगा आईच्या पाया पडतो. आई म्हणाली, पोरा चाललाय जा, बापाच्या पाया पड. त्यानं लांबनच पाया पडला आणि निघून गेला. तिथं एका मोठ्या अपार्टमेंटमध्ये इंटरव्ह्यू चालू होती. तिसऱ्या मजल्यावर इंटरव्ह्यू होती. हा खालून जात होता. पार्किंग मधून रस्ता होता. तिथं कोणाची तरी सायकल तिरपी पडलेली होती. यानं ती सरळ केली. तिथं कोणाच्या तरी चपल्या वाकड्या तिकड्या पडलेल्या होत्या, यानं त्या सरळ केल्या. नेहमीप्रमाणे तो सरळ करत गेला. मग तो तिसऱ्या मजल्यावर पोहोचला इंटरव्ह्यूच्या ठिकाणी. तिथं बघितलं तर काय, 10 ते 15-20 मुलांची तिथे लाईन लागली होती इंटरव्ह्यूसाठी. याच्या मनात भीती आली, इतक्या मुलांमध्ये माझा नंबर लागेल का? परंतु याच्या मनात एकच ध्येय होतं की मला नोकरी पाहिजे, कारण मला या किटकिट्या बापाच्या आयुष्यातून दूर जायचंय. मित्रांनो, तो त्या लाईन मध्ये बसला. एक एक मुलाचा नंबर लागू लागला. एक एक मुलं पुढे सरकू लागली. मुलं घाम पुसत टेन्शनमध्ये बाहेर येत होती. एकेकाचा नंबर लागू लागला. मागच्या खुर्च्या रिकाम्या होऊ लागल्या. याच्या लक्षात आलं पंखा चालू आहे. त्यानं लगेच पंखा बंद केला. मित्रांनो, याचा नंबर आला. यानं घाबरत्या पावलानं दरवाजा उघडला आणि "May I come in, sir?" असं बोलला. तिकडून आवाज आला, "You are ready for interview?" यानं लगेच डोळे बंद केले आणि देवाला सांगितलं, देवा, 1 किलो नाही तर 2 किलो पेढे देतो, परंतु मला इंटरव्ह्यू पास होऊ दे, कारण मला या किटकिट्या बापाच्या आयुष्यातून दूर जायचंय. मित्रांनो, यस म्हणण्यासाठी त्यानं डोळे उघडले तर त्याच्या डोळ्यासमोर लिफाफा होता. त्यानं विचारलं, साहेब, हा लिफाफा कसला? तेव्हा साहेब म्हणाले, बाळा, तू उद्यापासून कामावर हजर राहा. त्याने विचारलं, साहेब, मी तर कोणती इंटरव्ह्यू दिली नाही, तुम्ही मला प्रश्नही विचारला नाही, मग माझं सिलेक्शन झालं कसं काय? त्यावर साहेब म्हणाले, बाळा, ही इंटरव्ह्यू गुणाची नव्हे तर संस्कारांची होती, त्यात तू पास झालाय. जेव्हा तुने सायकल उभी केली, जेव्हा तुने चपल्या नीटनेटक्या लावल्या, जेव्हा तुने फॅन बंद केला, तेव्हा आम्ही कॅमेऱ्यामध्ये तुला बघितलं. तेव्हा मुलाला बापाची आठवण झाली. मुलगा घरी येण्यासाठी परत निघाला. तेव्हा साहेब म्हणाले, बाळा थांब, एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेव. तुला नोकरी लागण्यासाठी पैसे भरून तू इंजिनियर, डॉक्टर, पोलीस, वकील काही होऊ शकतो, परंतु संस्कार मात्र आई वडीलच देऊ शकतात. संस्कार मात्र आई वडीलच देऊ शकतात.
मित्रांनो, तो घरी आला, त्याने आईला सांगितलं. आई बोलली देवाला, आई बोलली देवाची मान, देवाला मान राख. मित्रांनो, तो आतमध्ये गेला, त्याने बघितलं तर काय, बाप पेपर वाचत होता. त्यानं बापाच्या पायावर लिफाफा ठेवला आणि नतमस्तक झाला, ढसा ढसा रडू लागला. मित्रांनो, बापाला वाटलं माझा पोरगा नापास झाला की काय इंटरव्ह्यू. मित्रांनो, बापानं मुलाला उचललं, मुलाने बापाला घट्ट मिठी मारली, बापाचा खांदा ओला झाला. मित्रांनो, बापाने विचारलं, काय रे इंटरव्ह्यू नापास झालास का? काही हरकत नाही, पुन्हा दे, आणि नोकरी नाही लागली तरी माझ्याकडे जे पैसे आहेत ना त्याच्यात तुला एक चांगला बिझनेस करता येईल. तेव्हा मुलगा म्हणाला, नाही बाबा, नाही बाबा, मला राग यायचा तुमचा जेव्हा तुम्ही मला काम लावत होते, रागवत होते, परंतु आज कळलंय बाबा मला की तुम्ही मला घडवत होते, की तुम्ही मला घडवत होते. त्या मुलाचं काय हो, त्याने तर ओळखला त्याचा बाप, पण तुमचं माझं काय, आपण कधी ओळखणार आहोत बाप? अरे साधं मुंगी दिसली, अरे साधं ठेस लागली तर आपण म्हणतो आई ग, अरे साधं ठेस लागली तर आपण म्हणतो आई ग, समोर साप दिसला तर आपण म्हणतो बाप रे. आपल्याला हे माहित असतं की कोणतं संकट आई तारू शकते आणि कोणतं संकट बाप तारू शकतो, परंतु बाप या शब्दाचा अर्थच कळत नाही ना आपल्याला. मित्रांनो, आजपर्यंत बाप या शब्दाचा अर्थ तरी कोणाला कळलाय? म्हणून मला असं वाटते, जोपर्यंत तुमच्या आयुष्यात बाप नावाचा सूर्य आहे ना तोपर्यंत सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही. जोपर्यंत तुमच्या आयुष्यात बाप नावाचा सूर्य आहे ना तोपर्यंत सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही. एक वेळ कळेल तुम्हाला गरुड पुराण, एक वेळ कळेल तुम्हाला गरुड पुराण, पोथी पुराण, परंतु बाप नावाचा ग्रंथ कधीच कळणार नाही, बाप नावाचा ग्रंथ कधीच कळणार नाही. खरं ना मित्रांनो, आपल्याला कळाला का बाप नावाचा ग्रंथ? ज्या मुलाला बाप नावाचा ग्रंथ कळाला ना तो कधीच अपयश ठरू शकणार नाही. मित्रांनो, बापाची किंमत त्याला विचारा ज्याच्या अंगावरची बाप नावाची चादर निघून गेली. जाता जाता एवढंच सांगते, जाता जाता एवढंच सांगते मित्रांनो, मी बोलून काहीच फायदा नाहीये, परंतु आपण बाप या नावाचा अर्थ लक्षात ठेवायला पाहिजे, बापाच्या कष्टाची जाणीव केली पाहिजे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आज तात्यासाहेब रुपचंद फकीरा पाटील यांची पुण्यतिथी, यांच्याविषयी मी दोन शब्द बोलू इच्छिते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, बाप म्हटला तर बापाची किंमत कळत नाही, आई म्हटली तर आईची किंमत कळत नाही. मित्रांनो, बाप म्हटला तर बापाची किंमत कळत नाही, आई म्हटली तर आईची किंमत कळत नाही. आईने जन्म दिला, बापाने लहानाचं मोठं केलं. आईने जन्म दिला, बापाने लहानाचं मोठं केलं. तेच ना आई बाप. आई बाप आपल्यासाठी शेतात खूप कष्ट करतात. आई बाप आपल्यासाठी शेतात खूप कष्ट करतात की माझा मुलगा किंवा माझी मुलगी मोठी होईल, मोठी होईल, नोकरी करेल आणि आईबापांचं नाव कमेल अशी त्या आईबापांची अपेक्षा असते.
आज आपल्याला शाळेत आईबाबांनी ॲडमिशन घेतलं. आज आपल्याला शाळेत आईबाबांनी ॲडमिशन घेतलं. आपल्यासाठी, आपल्या शिक्षणासाठी आईबाबांनी रक्ताचं पाणी करून रात्रंदिवस कष्ट केले. आपल्या शिक्षणासाठी आईबाबांनी रक्ताचं पाणी करून रात्रंदिवस कष्ट कष्ट केलं. हाय का आपल्याला थोडीफार जाणीव? नाही ना?
रडते तेव्हा ते मला हसवतात, मी रडते तेव्हा ते मला हसवतात, मी रुसते तेव्हा ते मला मनवतात, मी रुसते तेव्हा मला मनवतात. काय माहिती कोणत्या मातीपासून बनले आहे बाबा, जे स्वतः दुखी राहून दुसऱ्यांना हसवत राहतात, जे स्वतः दुखी राहून दुसऱ्यांना हसवत राहतात. कोणीतरी सांगा कोणत्या दुनियेतून येतात बाबा.